भाजपकडून एका पाठोपाठ एक धक्क्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी भाजपला मोठा धक्का दिलाय. उमेदवारी न मिळाल्यानं भाजपचे वरिष्ठ नेते आणि खासदार unmesh patil नाराज आहेत आणि त्यामुळंच ते शिवसेना ठाकरे गटाच्या मार्गावर आहेत. उन्मेष पाटलांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांचीही भेट घेतली आहे. खरं तर भाजपकडून unmesh patil यांची उमेदवारी कायम ठेवली जाईल अशी दाट शक्यता होती. मात्र भाजपा नेतृत्वानं ऐनवेळी धक्का तंत्राचा वापर केला आणि स्मिता वाघ यांची महायुतीच्या उमेदवार म्हणून घोषणा केली आणि त्यामुळे साहजिकच unmesh patil नाराज झाले. त्यानंतर आता unmesh patil यांच्यासह भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. पारोळा इथले नगराध्यक्ष करण पवार, पाचोरा इथले भाजपा तालुकाध्यक्ष अमोल शिंदे आणि अमळनेर इथले माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या नावाची यात चर्चा होती आणि त्यामुळेच आता जळगाव जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप करून ठाकरे गटानं भाजपला मोठा धक्का दिलाय. पण भाजपला धक्का देणारे unmesh patil आहेत कोण? तर unmesh patil 2014 मध्ये चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून आमदार होते. उन्मेष पाटलांनी राष्ट्रवादीच्या राजीव देशमुखांचा पराभव केलेला. तर 2019 मध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघाकडून ते भाजपकडून खासदार आहेत. अश्लील फोटो व्हायरल झाल्यानं भाजपनं 2 वेळा खासदार राहिलेले AT Patil यांचा पत्ता कट करून उन्मेष पाटलांना संधी दिलेली. भाजपच्या महत्त्वाच्या खासदारांपैकी एक मानल्या जाणारे unmesh patil यांचा पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे पत्ता कापण्यात आल्याची माहिती मिळतेय. आमदार असतानाच 2015 ते 2019 या काळात unmesh patil यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना महासंघ लिमिटेड याचा अध्यक्ष म्हणून देखील काम पाहिलंय. दरम्यान जळगावमधून दुसरा उमेदवार रिंगणात उभा करण्याची भाजपची तयारी सुरू असतानाच याविषयी खासदार unmesh patil यांना विचारलं असता त्यांनी जळगाव लोकसभेसाठी कोणीही उमेदवार दिला तरी मी कार्यकर्ता म्हणून उमेदवाराचं काम करेन, मी पक्षाचा बांधील कार्यकर्ता असल्याची प्रतिक्रिया उन्मेष पाटलांनी दिलेली. पण आता खरंच दुसरा उमेदवार दिल्यानंतर मात्र जळगावमध्ये घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. जळगावमध्ये घडणाऱ्या या हालचालींबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.